हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर सकाळचं घरातलं सगळं आवरलं होतं आणि आता आहे ना स्वयंपाकालाही लागायचं होतं, तर त्यापूर्वी ना थोडेसे पोंगे होते तर ते तळून घेतले. सई ना शाळेमधून आलेली होती, तिला खायचे होते, तर म्हटले चल तुलाही तळून देते. आणि हे बघा तर छान असे ना मस्त तळून बघा किती छान वाटतात ना. आणि लहानपणी तर आपण खूप खायचो आणि सईलाही खूप आवडतात, पण तिला दरवेळेस नाही देत मी, कधीतरी. आजच बघितलं असेल तुम्ही. काय
मम्मा काय करतो?
आज पोंगे स्पेशल. <laughs> ओके.
आपण कधी खायचं?
त्यानंतर आमचे सगळ्यांचे जेवणं झाले, मिस्टरांचा डबा झाला, किचन क्लीन करून घेतला, भरपूर सारे भांडे निघतात ते वगैरे घासून घेतले, घरही स्वच्छ झालेलं होतं. आणि आता डबा वगैरे पण भरून ठेवला, ते पण तीन वाजता जातात ड्युटीला. आणि त्यांनी मला जाताना सोडलं मम्मीच्या घरी, कारण आपल्याला लाईव्ह करायचं. हाय सगळ्या ताईंना गुड इव्हिनिंग. चला तर आमचा लाईव्ह केला होता, बऱ्याच ताई जॉईन झाल्या होत्या, बऱ्याच ताईंना माहीत नव्हतं. तर नक्कीच तुम्हाला आजच्याही व्हिडिओच्या खाली ना लिंक पिन करेल आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक दिली जाईल. आणि ज्या ताईंना माहीत नाही आहे ना तर सर्च होत नाही, प्रियांका साडीज म्हणून भरपूर येत आहे, तर तुम्हाला मी सांगेल, म्हणजे लिंक देईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लाईव्ह जेव्हा घेऊ आम्ही, म्हणजे साडेतीन वाजता, उद्या दुपारी पण साडेतीन वाजता लाईव्ह येणार आहे, तर नक्कीच सगळ्या ताईंनी जॉईन व्हा. आणि आता मी इथंच थांबली आहे, कारण छान मस्त मेजवानी करणार आहे. तर काय करणार आहे पुढे दाखवतेच तुम्हाला. हे काय इथे, हे बघा आमच्या सईचं घर बघा. सई इथे बसली का?
नाही, तुटलेच होत. नाही रे.
मावशीसोबत भांडते का तू? हा, दोन दोन मावशा आहे सईसोबत खेळायला. आणि सईने बघा मामाच्या घरी पण खूप पसारा केलाय खेळण्यांचा.
सुन मावशी सुन मावशी कसं.
हो ना सई? आणि तुला थंडी काही वाजत नाही ना?
नाही शेतात.
वाजतीये पण स्वेटर नाही घालायचं. हे बघा सईने बघा काय केलंय इकडे. काय सई, हे मंडप घातलाय का लग्नाचा?
हा, गणपतीचं.
कोणाचं लग्न? गणपतीचं लग्न आहे. <laughs> काय सई, इकडे वहिनींचं चालली आहे तयारी. काय भाजी आज? <laughs> विसरलो आपण काय.
पनीर पनीर टिक्का मसाला.
हम्म, पनीर टिक्का मसाला थोडीफार तयारी करून ठेवली आहे. खेळा आता.
पप्पा काय करते माहिती का याला?
चला तर मम्मी ते किराणा घ्यायला गेलेले होते, तर आता ते पण आले होते घेऊन, भरपूर मोठी गोणी घेऊन आलेले होते. तर आणि इकडे ना इकडे त्या नाणी त्या मस्त शेक करून शेकत होत्या. एवढी का बरं झटपट पटापट करू राहिली? हां, मोठी मम्मी आली म्हणून का? छकुले म्हणून दाखव का एकदा झटपट पटापट. नाही येणार
ए.
एवढा?
हा.
सईला काय आणलंय आम्ही? तुला काय माहिती?
काय आणलंय?
हा का?
तर श्रीखंड फ्रीज मध्ये ठेवा.
लॉलीपॉप. काय हो, शिमला मिरची कुठे?
नाही आणली मम्मी.
श्रीखंड.
म्हटले तर.
चला तर आता इकडे ना मम्मी ना सगळं काही गोणीमधला किराणा काढत होती आणि सईने पहिले धाव घेतली की माझं लॉलीपॉप आणलं का, आणि मग लॉलीपॉप, क्रीमचं बिस्किट वगैरे सगळं खाऊन घेतलं. आणि हा त्यांचा सगळं काही महिन्याचा किराणा, मग ते सगळं काही भरायचं काम चालू होतं तिचं. आणि बहिणी स्वयंपाक करत होत्या. तर त्यानंतर मी पण मग त्यांना रोट्या वगैरे लाटू लागले. तर खूप छान मस्त असं पनीर टिक्क्याची भाजी केली होती, खूप छान झाली होती, एकदम टेस्टी. तुम्ही पुढे बघा व्हिडिओमध्ये. चला, बऱ्याच काही विचारत होत्या दगडी खलबत्ता वगैरे कुठून आणतात, तर आहे ना मम्मी त्यांनी नाशिकला जाताना नाशिकच्या असे रस्त्यामध्येच आहे ना साईडला असे दुकानं आहे, माझ्या एका व्हिडिओमध्ये पण आहे. तिथून आम्ही दह्याचं भांडं घेतलं होतं, तिथूनच त्यांनी हे घेतलेलं आहे. बरेच दुकान आहे तिथे असे म्हणजे रोडच्या साईडलाच, खूप छान आहे दोन्ही पण. चला तर दगडी खलबत्ते खूप छान आहे, तुम्हालाही आवडले का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. प्राईज आहे ना मला माहीत नाही, मी मम्मीला विचारेन आणि तसं तुम्हाला सांगेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला तर इकडे मम्मी पण आता आहे ना मस्त इकडे पोंगे तळते आणि इकडे आपली सई कच्चेच पोंगे खाते, म्हणती तळलेले नको कच्चेच खाते. आणि इकडे आता वहिनींची ना भाजीची तयारी बरेच झालेली होती, डिटेलमध्ये काही रेसिपी घेतलेली नाही आहे. तर हे बघा मस्त असं दही वगैरे मसाले वगैरे ॲड केलेले आहे सगळे काही त्यांनी. खूप इतकी टेस्टी भाजी झाली होती आणि म्हणजे असं बघून पण मन तृप्त झालं होतं, इतकी सुंदर वाटायची आणि पूर्ण घरामध्ये त्याचा सुगंध प दरवळला होता. आणि खरंच खूप टेस्टी भाजी झाली होती, पनीर टिक्का हॉटेलपेक्षाही भारी. चला तर आता भाजी तर झालेली होती, भाजीचा पूर्ण लुक तुम्हाला पुढे दाखवते. आणि आता इकडे आम्ही रोट्या करतोय, तर एका साईडला मी ना त्यांना लाटून देत होते आणि एका साईडला त्या भाजून घेत होत्या लगेच. म्हणजे गरम गरम रोटी झाली की लगेच गरमागरम जेवण करायचं. आणि आता थंडीच्या दिवसात असं वाटतं की एका साईडला स्वयंपाक आणि दुसऱ्या साईडला लगेच जेवावं, असं तर प्रत्येकालाच वाटतं. तर आता गार अजिबात आवडत नाही थंडीमध्ये खायला. आणि चला तर इकडे मस्त असे गरमागरम तिकडे त्यांना जाळीवरती एका साईडने तव्यावरती भाजून घेत होतं, एका साईडला जाळीवरती. आणि सगळ्या भाजून वगैरे घेतल्यानंतर मग लगेच जेवणाच्या वेळेस त्यांनी ना बटर लावून घेतलं सगळ्या रोट्यांना. आणि मग आम्ही सगळे काही पुढं घेऊन गेलो आणि त्यानंतर आम्ही सगळे एकत्र जेवण केलं. आणि चला तर भाजी बघायची ना. आणि पप्पांचाही कॉल आलेला होता, मम्मी पप्पांसोबत बोलत होती. आता मम्मीलाही फिरायला जायचं आहे कुठेतरी, तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल मी कुठे जाणार आहे. तर तेच बोलत होती. आपली सई बघा बुक आणलेले नव्हते, तर हे बघा कशी लिस्टवर लिहू राहिली. खूप अभ्यास करायला आवडतो. आणि बघा छान खूप छान राईस झालेला होता. आणि बऱ्याच त्यांनी तांदूळ कोणते बासमती तांदळाचा असतो हा भात, असं बासमती तांदळानेच होतो मस्त. तर फ्राय वगैरे केलेला होता. आणि ही बघा भाजी किती छान आणि मस्त दिसते ना, टेस्ट अप्रतिम होती.
साक्षीच्या हातच्या भाज्या म्हणजे अप्रतिम असत्या. माझ्यापेक्षा पण साक्षी भाज्या खूप छान करते.
खूप छान दिसते भाजी.
खूप छान दिसते ना.
आता आम्ही सगळे जेवण करतो.
की बॉल डाली है प्रसिद्ध कृष्णा ने, फ्री हिट दी तो बिल्कुल।
एक मुलगी काय खाते?
या पनीर नाही खायचंय.
श्रीखंड.
भाजी एक नंबर झाली.
टेस्टी.
लय भारी झाली.
मेरी मदद की जरूरत है अगर।
Takes one to catch one.
उसे लगता है मिलता है, लेकिन है।
आज आले आणि थोडी आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, हिरोला subscribe. Bye bye.
Good night.
Good night. Bye bye. चालेल, गुड नाईट.